नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी श्री विठ्ठलाचे भावस्पर्शी असे एक भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. करी सासूचा सासरवास, नंदा जावा देती त्रास. घरी सासूचा सासरवास, नंदा जावा देती त्रास. वरुण नवऱ्याचा वनवास, मांडिला दिंगा दिंगा पांडुरंगा, मांडिला दिंगा दिंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीसी. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरला गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही थड्या भरला गंगा. सखूच्या ध्यान अंतरंगा आणि लाडोंगा डोंगा पांडुरंगा, आणि लाडोंगा डोंगा पांडुरंगा, आणि लाडोंगा डोंगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली दाटी.
चंद्रभागेच्या वाळवंटी साधू संतांची झाली दाटी, आतुरले मन तुझ्या भेटी. धाव श्रीरंगा रंग पांडुरंगा, धाव श्रीरंगा रंग पांडुरंगा, धाव श्रीरंगा रंग पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी, आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. टाळ आणि मृदुंगाची घाई नाचती संत जनाबाई, टाळ आणि मृदुंगाची घाई नाचती संत जनाबाई. पिताही विठ्ठल रुक्माई गाती अभंगा अभंग पांडुरंगा, गाती अभंगा अभंग पांडुरंगा. आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी, आली आषाढी एकादशी चालली वारी पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा, येऊ कशी सांगा सांगा पांडुरंगा. धन्यवाद.